नूतन वर्ष 2025च्या आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जाऊ दे. आता माझा व्हिडिओ आला म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला उत्सुकता वाटली असेल की 2025 आमच्याकरता कसं जाणार हे गुरुजी 100% सांगतील आणि खरोखर ती उत्सुकता असायला पाहिजे, कारण ॲस्ट्रॉलॉजी हा सब्जेक्टच असा आहे की ज्याच्यामध्ये उत्सुकता म्हणजे क्युरिओसिटी ही पूर्णपणे वाढत राहते. आणि 2025मध्ये आपल्या राशीप्रमाणे किंवा प्रत्येकाला वैयक्तिक असं वाटतं की गुरुजींनी सांगावं की या राशीला चांगलं आहे, या राशीला असे असे लाभ होणार आहेत आणि ही सगळी तुमची प्रत्येकाची क्युरिओसिटी आहे. आणि माझा ज्यावेळेला व्हिडिओ आला त्यावेळेला तुम्हाला प्रत्येकाला आनंद झाला असेल की आज आपल्याला काहीतरी मिळणार. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या माहिती कुठनं ना कुठनं तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचली असेल. पण ॲस्ट्रॉलॉजी काय फक्त 2025 पुरती मर्यादित नाही आहे, तर ॲस्ट्रॉलॉजी हा विचारांचा सुद्धा एक महासागर आहे. आणि हा महासागर असताना जसं ह्या याच्यामध्ये 2025ची क्युरिओसिटी आहे, तशी आणखीन क्युरिओसिटीमध्ये एक जीवनाडी म्हणून प्रकार येतो. जीवनाडी म्हणजे की त्याचा साक्षात अर्थ जर आपण सापेक्ष घेतला तर तो असा होतो की प्रत्येक क्षणाला. मग 2025ला आलेले क्षण आमच्याकरता कसे आले असतील, तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये असे काही मंतरलेले क्षण सुद्धा आहेत, जे मंतरलेले क्षण मी तुमच्याकरता अगदी एक छोट्याशा माध्यमातून ते शेअर करतोय. जरी तुम्ही समजून घेतले ना तर 2025 तुमच्याकरता अप्रतिम सुंदर असेल आणि 2025 मधली तुमची जी कामगिरी असेल ती दैदिप्यमान यशाला सामावणारी असेल. आताच आम्ही अंजनेय पर्वतवरती होतो आणि अंजनेय पर्वतवरती असताना तिथे मारुती रायांचा एक सत्संग झाला. जे सत्संगामध्ये मारुती राय अगदी उत्स्फूर्तपणे बोलले आणि उत्स्फूर्तपणे बोलल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाक्य सातत्याने आलं की काय कर्मसत्य आहे का, की कर्मसत्य आहे का, तर निर्विवाद कर्मसत्य आहे. परंतु हनुमंतराय असं म्हणतात की कर्म हे अंतिम सत्य नाहीये. तर मग अंतिम सत्य काय आहे, तर अंतिम सत्य विचार आहे. मग ते विचाराच्या माध्यमातून जर आपण हे कर्म करतो, म्हणजे ज्या विचारांच्या माध्यमातून आपण हे कर्म करतो, मग ते कर्म करत असताना जर विचार फायनल आहेत तर 2025 मध्ये मी ती अमूल्य भेट तुम्हाला देऊ इच्छितो की 2025 मध्ये तुम्हाला जे काही हवे ते, कुणाला करोडपती व्हायचं असेल तर करोडपती, कुणाला एखाद्या ठिकाणी प्रमोशन हवं असेल, कुणाला नवीन घर हवं असेल, तर निश्चितपणे ती गोष्ट तुम्ही तुमच्या विचारामध्ये आणा. ज्या दिवशी ती गोष्ट तुमच्या विचारामध्ये आली ना, मी 100% सांगतो की त्या वर्षभरामध्ये ती क्रिया पूर्णपणे कर्मामध्ये येते, तो विचार पूर्णपणे कर्मामध्ये येतो आणि तो विचार एकदा कर्मामध्ये आल्यानंतर तो 100% साकार होतो. सर्वात ही सोपी गोष्ट आहे. मग ॲस्ट्रॉलॉजीची काय गरज आहे? जे मनामध्ये विचार येतील ते पूर्ण होणार आहेत, तर फक्त मनात विचारच आणायचे. पण विचार असे येत नाही बरं, ते विचार आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये आणावे लागतात. किंबहुना ती रचनाच ॲस्ट्रॉलॉजीप्रमाणे अशी केलेली असते की तो विचार आपल्यामध्ये रुजवला जातो. कदाचित या गोष्टीची मुहूर्तमेढ असेल. 2025च्या अगदी उंबरठ्यावरती आपण आहोत आणि उंबरठ्यावरती असताना 2025मध्ये प्रवेश करताना मी माधव गुरुजी प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीतर्फे तुम्हाला अगदी पूर्णपणे हे वचन देतो की तुम्ही फक्त जी गोष्ट तुम्हाला हवी आहे ना ती तुम्ही विचारामध्ये आणा. 2025 100% त्या तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करेल, कारण त्या तुमच्या विचारामध्ये आलेल्या आहेत. आणि 2025च्या उंबरठ्यावर हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला नक्की जो जे वांचेल तो ते लाहो, ज्याला ज्याला जी जी गोष्ट पाहिजे, तुम्हाला करोडपती व्हायचं असेल, तुम्हाला स्वतःचं घर हवं असेल, तुम्हाला प्रमोशन हवं असेल, तुम्हाला फोर व्हीलर गाडी घ्यायची असेल, तुम्ही 100% 2025च्या एंट्रीलाच हे डोक्यामध्ये तुमच्या विचारामध्ये आणा की मला माझी नवीन फोर व्हीलर मिळाली पाहिजे आणि माझी फोर व्हीलर मी 2025मध्ये घेणार. मी 100% अगदी दाव्याने तुम्हाला सांगतो की 2025 ही 100% तुमची फोर व्हीलर येईल. तुमची जी काही मनोकामना असेल, जी तुमच्या विचारामध्ये येईल, ती 100% तुमच्या कर्मामध्ये येईल. तुमचं त्याच प्रकारे कर्म होईल आणि ज्या वेळेला त्या प्रकारे कर्म करायला सुरुवात होईल, डेफिनेटली तुम्हाला खूप चांगलं यश मिळेल. तर मग ते दैदिप्यमान यशाकरता जो जे वांचेल तो ते लाहो, तुमच्या मनामधली प्रत्येक गोष्ट पूर्ण होण्याकरता 2025च्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Happy new year.